फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
भरवा तू भरवा.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. कोपरगावात म्हणजे आपल्या shirdi मतदारसंघात आपण एका गद्दाराला गाडलं, हा सगळ्या शिवसैनिकांचा विजय आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचा विजय आहे. बाळासाहेब ठाकरेंची जी आम्ही तत्त्व पाळतो त्या तत्वावर चाललो. सगळ्या शिवसैनिकांना मी आणि नागरिकांना हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या आमच्या भाऊसाहेब वाकचौऱ्यांना ज्यांनी ज्यांनी निवडून आणण्यासाठी मदत केली, ज्या अदृश्य शक्तींनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिली, मदत दिली, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि सगळ्या शिवसैनिकांनी मिळून ह्या गद्दाराला गाडलं त्याबद्दल उद्धवसाहेब ठाकरे यांचं अभिनंदन, सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन, नागरिकांचं सुद्धा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा आजचा विजय हा संघर्षाचा विजय आणि हा एक उद्धव साहेबांविरुद्ध एवढी मोठ्या प्रमाणात जे नरेंद्र मोदी असेल, अमित शाह असेल, फडणवीस असतील, शिंदे असतील, अशी शेलार असेल, असे विविध प्रकारचे मोठे नेते असताना फक्त एकमेव उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्राच्या ला असली आणि नकली शिवसेनेचा त्यांना एक फरक दाखवून दिला आहे. हा विजय संघर्षाचा आहे, हा विजय सत्याचा आहे आणि सत्य कधीही हरत नाही. हे आजच्या विजयाने महाराष्ट्रातून महाविकास आघाडीच्या विजयाने दाखवून दिलेलं आहे. व shirdi loksabha मतदारसंघातून आमचे उमेदवार भाऊसाहेबजी wakchaure हे विजयाकडे त्यांची वाटचाल सरकली आहे आणि त्यांचा 100% विजय हा झालेला आहे आणि या झालेल्या विजयाचा जल्लोष आहे आणि ही शिकवण आहे. महाराष्ट्र कायम दिल्लीपुढे झुकत नाही, दिल्लीला रस्ता दाखवण्याचं काम हा कायम महाराष्ट्रच करत आलेला आहे आणि यावेळेस तो पुढाकार आमच्या उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि उद्धव साहेबांच्या रूपाने आज दिल्लीला सुद्धा झुकावंच लागेल महाराष्ट्रापुढे. हीच आमच्या शिवसेनेची खरी शिवसेनेची विजय आहे आणि ज्यांनी शिवसेना फोडली त्यांना त्यांचा बदला, ह्या गद्दारांचा बदला ह्या महाराष्ट्राच्या जनतेने, स्वाभिमानी जनतेने की खऱ्या महाराष्ट्राचा चूक कुणी केलेली आहे आणि तुम्ही शिवसेना फोडून तुम्हाला काय मिळवलं, हा खरा विजय महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. मी नमन करतो त्या जनतेला, महाराष्ट्राच्या एकूण एक ज्या लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे त्या लोकांना माझं नमन आहे. त्यापुढे मी पन्नास झुकून त्यांना नमस्कार करतो आणि अशीच साथ ही महाविकास आघाडीला आमच्या उद्धव साहेबाला काय महाराष्ट्राने द्यावी एवढीच कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थानं shirdi loksabha मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींचे मी शिवसेनेच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो. ज्या दिवशी शिवसेनेमध्ये गद्दारी झाली, 40 आमदार आणि 12 खासदार उद्धव साहेब यांना सोडून गेले, भारतीय जनता पार्टीने आमचा पक्ष फोडला. शरदचंद्रजी पवार साहेब असतील त्यांचा सुद्धा पक्ष या ठिकाणी फोडला. जेव्हा प्रादेशिक पक्ष आपल्या राज्याचा आवाज केंद्रामध्ये आपल्या राज्याला न्याय मिळण्यासाठी उठवत असतात, त्या ठिकाणी यांनी हुकुमशाही करून हे पक्ष फोडले. सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो आणि हा निषेध करण्यासाठी shirdi loksabha मतदारसंघातील तमाम या मतदाराने आज जो न्याय दिला, जो न्याय निवाडा केला, मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. शिवसेनेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं जर बघितलं, 10 वर्षापासून हा सदाशिव lokhande, आत्ताच आमच्या बालाभाऊंनी सांगितलं, 10 वर्षापासून हा lokhande लोकांना काळा आहे, गोरा आहे, जाडा आहे की बुट्टा आहे हे सुद्धा दिसलं नाही. फक्त लोकांनी एकच बघितलं, उद्धवजींवर जो अन्याय झाला, शरद पवार साहेबांवर जो अन्याय झाला, गांधी घराण्यावर जो अन्याय झाला, त्या अन्यायाचा सूड आज लोकांनी उगवलेला आहे. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये सुद्धा आता जवळजवळ 30 ते 32 प्लस आमचे सीटं या महाराष्ट्रामध्ये खासदारकीचे होत आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा गद्दारांचा, एकनाथ शिंदेचा, या सगळ्यांचा मी निषेध करतो. येत्या काळामध्ये फडणवीसला सुद्धा आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमधून हकलल्याशिवाय राहणार नाही. तमाम शिवसैनिक आता पेटून उठलेला आहे, ही मशाल पेटलेली आहे. पुन्हा एकदा shirdi loksabha मतदारसंघातील तमाम मी मतदारांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, shirdi कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.